राज्यात जेव्हापासून महायुतीचं सरकार आले तेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात अनेक वेळा आपल्याला जवळची मैत्री दिसून आली किंवा पाहायला मिळाली. पण आता या दोघांमध्ये असलेल्या या जवळच्या मैत्रीमध्ये अजितदादांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच पिंपरी चिंचवड शहरात दरी पडली आहे. पिंपरी चिंचवड शहरात अनेक विविध विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले तसंच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून यांचा कारभार आहे ते अजित पवार यांनी सरळ सरळ या सगळ्या कार्यक्रमांकडे पाठ फिरवली आणि विशेष म्हणजे या विकास कामांकडे पाठ फिरवत अजितदादांनी भंडारा डोंगरावरील तुकाराम महाराजांच्या मंदिराचं जे भव्य दिव्य बांधकाम चालू आहे त्या बांधकामाची भंडारा डोंगरावर जाऊन पाहणी केली. संत श्री तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाला म्हणजे पालखी निघाली त्या दिवशी देवेंद्र फडणवीस हे देहूत येण्यापूर्वीच अजित पवार हे देहू उतून तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन निघून गेले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्यामध्ये दरी पडल्याचं तेव्हा दिसलं किंवा त्याची कुणकुण लागली. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पिंपरी चिंचवड महापालिका पुन्हा आपल्या हातात घेण्यासाठी किंवा ताब्यात घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहराकडे विशेष लक्ष द्यायला सुरू केलं आहे. भोसरीमधील भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली त्या अजित गव्हाणे यांना अजित पवार यांनी मंगळवारी आपल्या राष्ट्रवादीत घेतलं. भोसरी विधानसभामध्ये मतदारसंघात महापालिकेच्या वतीनं केलेल्या मोठ्या विविध विकास कामांचं उद्घाटनाची भाजपने पिंपरी चिंचवड शहरात बॅनर लावून मोठी जाहिरातबाजी केली आणि त्या सगळ्या बॅनरवर फक्त आणि फक्त भाजप नेत्यांचेच फोटो लावले. या कार्यक्रमाला पालकमंत्री म्हणून अजित पवार हे उपस्थित राहतील असं वाटत होतं, पण महापालिकेच्या विकास कामांचं उद्घाटन असताना सुद्धा अजित पवार यांनी त्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवले, ते आलेच नाहीत. आणि नेमकी हीच संधी साधत अजित पवार यांचे विरोधक असलेल्या आमदार महेश लांडगे यांनी त्या कार्यक्रमात बोलताना म्हटलं की बऱ्याच लोकांचं शहराच्या जडणघडणीत विकासामध्ये योगदान आहे, आम्ही ते नाकारत नाही, पण आमचं देखील योगदान आहे. 2017 पासून महापौर स्थायी समितीचा अध्यक्ष करण्यासाठी म्हणजे निवडण्यासाठी पूर्वी आम्हाला नेत्यांकडे जावं लागायचं. आता भाजपच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहरातील पदाधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेले आहेत निवडूचे, त्यामुळं आम्हाला महापौर स्थायी समितीचा अध्यक्ष निवडण्यासाठी शहराच्या बाहेर नेत्यांच्या घरी किंवा नेत्यांकडे जावं लागत नाही, अशी एक खोचक टीका आमदार महेश लांडगे यांनी अजित पवार यांच्या नाव न घेता केली.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले भोसरीचे आमदार महेश लांडगे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तीव्र विरोध करताना कायम दिसतात. भोसरीतील कामांचं उद्घाटन, लोकार्पण असे जे काही कार्यक्रम असतील ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तेच करण्यासाठी लांडगे हे कायम आग्रही असतात. शहराचा विकास केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच झाल्याचं सांगून पवार यांच्यावर निशाणा साधतात. असं असताना देवेंद्र फडणवीस हे महेश लांडगे यांची बाजू सावरून घेत असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महेश लांडगे यांना एक प्रकारे छुपी ताकद दिली जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवड शहराचा विकास होत असताना किंवा विकास घडत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये मात्र दरी पडताना दिसत आहे. आता या सगळ्या गोष्टींचा परिणाम येणाऱ्या काळात म्हणजे पुढील काही महिन्यात होणाऱ्या महापालिका निवडणुकीत कसा होतो हे पण येत्या आपल्याला पाहायला मिळेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.